नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आठवी स्कॉलरशिप गणित विषयाचे संभाव्य प्रश्न घेणार आहोत. ही परीक्षा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे आणि गणित विषयाची तयारी कशी करावी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, प्रश्न क्रमांक एक, वर्गमुळात एक्स चा तीन छेद पाचवा घात गुणिले वर्गमुळात एक्सचा दोन छेद पाच घात अधिक दोन वर्गमुळात एक्स, छेदामध्ये दोन कंसात वर्गमुळात एक्स चा दोन छेद पाचवा घात गुणिले वर्गमुळात एक्सचा एक छेद तिसरा घात अधिक वर्गमुळात एक्स. तर पहा, इथे जर बघितलं आपण तर पाया समान आहे, त्यामुळे यांची बेरीज होईल. वर्गमुळात एक्स एकदाच घ्या आणि कंसामध्ये तीन छेद पाच तीन छेद पाच अधिक दोन छेद पाच यांची बेरीज होईल अधिक दोन वर्गमुळात एक्स. आता पहा, छेदामध्ये सुद्धा हे दोन आहेत तिथेच ठेवा आणि जर इथे बघितलं तर पाया समान आहे आणि गुणाकाराचं चिन्ह आहे, त्यामुळे फक्त घातांकाची बेरीज होईल. तर वर्गमुळात एक्स आणि घातांकाची बेरीज करा दोन छेद पाच अधिक एक छेद तीन. तर पहा, ही बेरीज आपल्याला करायची आहे आणि इथे काय येणार आहे तर अधिक वर्गमुळात एक्स. तर आता हे सोडवूयात. या ठिकाणी तीन आहे, लक्षात ठेवा, या ठिकाणी तीन आहे. ओके, आता पहा, आपण जर पाया समान आहे आणि यांची बेरीज करतोय तर पहा तीन दोन किती होतील. पहा, वर्गमुळात एक्स चा तीन दोन पाच, पाच छेद पाचवा घात अधिक हे दोन वर्गमुळात एक्स, छेदामध्ये दोन आहे तसेच लिहा. वर्गमुळात एक्सचा पहा याचं काय होईल, दोन आणि एक तीन, तीन छेद तीन आणि इथे अधिक फक्त वर्गमुळात एक्स. आता हे पाच एक पाच, त्यामुळे एक्स वर्गमुळाचा पहिला घात हा काय येणार आहे, वर्गमुळात एक्सच येईल अधिक हे किती असणार आहे दोन वर्गमुळात एक्स आणि छेदामध्ये जर बघितलं आपण याचंसुद्धा तीन एक तीन, त्यामुळे वर्गमुळात एक्सचा पहिला घात हा वर्गमुळात एक्सच असणार आहे. त्यामुळे इथे आपण काय घेऊयात, हे दोन या ठिकाणी घेऊयात आणि हे वर्गमुळात एक्स अधिक हे वर्गमुळात एक्स. आता इथे जर बघितलं तर अंश आणि छेदाला हे कट होऊन जाईल, त्यामुळे उत्तर काय येईल तर एक येणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. त्याचबरोबर आपल्याला नियम माहीतच आहे, एचा शून्य घात बरोबर एक, म्हणजे वर्गमुळात एक्सचा शून्य घात बरोबर एकच येणार आहे, त्यामुळे दोनच पर्याय आपले या प्रश्नाचे उत्तर येणार आहेत. तर परीक्षेमध्ये या प्रकारचे प्रश्न हमखास विचारले जातात, त्यामुळे आपल्याला या प्रश्नांची तयारी करणं गरजेचं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक दोन पहा. संख्या रेषेवर यम बिंदूचा निर्देशक दोन छेद तीन आहे. बिंदू यम व एन मधील अंतर तीन एकक असेल तर एन बिंदूचे निर्देशक किती? मी तुम्हाला सांगितलेलं की एकदा अधिक करायचं आणि एकदा वजाबाकी करायची. ठीक आहे, म्हणजे काय तर पहा दोन छेद तीन अगोदर लिहून घ्या, दोन छेद तीन आणि हे तीन एकक त्यामध्ये मिळवा. तर या ठिकाणी पहा हे दोन आहे तसेच तीन त्रिक नऊ अधिक छेदामध्ये तीन, नऊ आणि दोन यांची बेरीज करा अकरा, छेदामध्ये किती येतील तीन. तर हा एक पर्याय असेल आपला अकरा छेद तीन, पर्याय क्रमांक दोन. आणि त्याचबरोबर आता ह्या दोन छेद तीनमधून हे तीन एकक काय करायचे आहेत तर वजा करायचे आहेत. हे दोन आहे तसेच तीन त्रिक नऊ वजा चिन्ह छेदामध्ये तीन, नऊमधून दोन घालवा किती सात, आणि लहानातून मोठी संख्या जाते त्यामुळे ऋणचिन्ह द्या आणि छेदामध्ये तीन. तर या प्रश्नाचं उत्तर असेल वजा सात छेद तीन हे सुद्धा असेल. ठीक आहे, तर एम हा बिंदूचा निर्देशक दोन छेद तीन आहे. बिंदू यम व एन मधील अंतर किती आहे तीन एकक, त्यामुळे एन ही जर आपण बघितलं या ठिकाणी यम या ठिकाणी आपण जर घेतलं तर हा जो एन आहे तो इकडे सुद्धा असू शकतो किंवा इकडे सुद्धा असू शकतो, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे आपल्याला मायनस आणि प्लसमध्येच याचं उत्तर काढावं लागतं. तर या प्रकारचे प्रश्न जर तुम्हाला ट्रिक्ससहित सोडवायचे असतील तर आपल्या चॅनलसोबत राहा, जेणेकरून तुम्हाला काही सेकंदात प्रश्नांची उत्तरे कशी काढायची ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल. पाहूयात प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन, एका शाळेतील इयत्ता आठवीच्या बी तुकडीतील मुलींची संख्या मुलग्यांच्या संख्येच्या तिपटीपेक्षा वीसने कमी आहे. त्या तुकडीतील मुलांची एकूण संख्या अडुसष्ट असेल तर मुलींची संख्या किती? तर पहा आपल्याला मुलं जे आहेत मुले हे एक्स मानावे लागतील आणि ज्या मुली आहेत पहा मुली इथं सांगितलेली आहे माहिती पहा की बी तुकडीतील मुलींची संख्या मुलग्यांच्या संख्येच्या तिपटीपेक्षा म्हणजे मुलग्यांच्या संख्येच्या तिपटीपेक्षा म्हणजे तीन एक्सपेक्षा वीसने कमी, त्यामुळे मुली तीन एक्स वजा वीस घ्यावं लागेल. आणि हे समीकरण मांडून घ्या, एक्स अधिक तीन एक्स वजा वीस बरोबर एकूण संख्या किती आहे अडुसष्ट. तर हे सोडवा, उत्तर निघून जाईल. पहा एक्सची किंमत काढून घेऊया, तीन एक्स आणि हे एक्स बरोबर चार एक्स बरोबर हे वजा वीस तिकडे अधिक होतील. ठीक आहे, अडुसष्ट आणि वीस बरोबर अठ्ठ्याऐंशी आणि हे चार भागाकारात एक्सची किंमत काढून घेऊया आपण, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, एक्स बरोबर किती आलं तर एक्स बरोबर बावीस, एक्स बरोबर किती आलेली आहे संख्या तर बावीस आलेली आहे. आणि आता आपल्याला काय सांगितलं की मुलींची संख्या किती, आणि मुलींची संख्या आपण तीन एक्स वजा वीस घेतलेली आहे, तर तीन गुणिले बावीस एक्सची किंमत ठेवायची या ठिकाणी आणि वजा वीस, बावीस त्रिक सहासष्ट वजा वीस बरोबर उत्तर येईल सेहेचाळीस. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर येईल. अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे काढता येतील. पाहूयात पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक चार, खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. पर्याय दिलेला आहे एकशे ब्याऐंशी या संख्येला दोनने निशेष भाग जातो तर जातोय, ठीक आहे, एकक स्थानी दोन आहे, दोनने निशेष भाग जातोय. ब पहा एकशे ब्याऐंशी या संख्येला सातने निशेष भाग जातो, सात दोन्ही चौदा, सात सात बेचाळीस जात आहे. क पहा एकशे ब्याऐंशी या संख्येला चौदाने निशेष भाग जातो, सातने जात असेल तर चौदाने सुद्धा जातो, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या प्रश्नांची उत्तरे काय असणार आहे? अ ब क बरोबर. तर काही प्रश्न असे असतात थोडासा विचार केला, थोडासा अभ्यास असला तरी प्रश्नांची उत्तरे निघून जातात आणि यासाठी बेसिकच तुमचं विभाज्यतेच्या कसोट्या असतील तर हा प्रश्न पटकन सुटून जाईल. पाहूयात पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, वर्गमुळात एक पॉईंट शहाण्णव अधिक वर्गमुळात दोन पॉईंट पंचवीस अधिक वर्गमुळात दोन पॉईंट एकोणनव्वद छेदामध्ये वर्गमुळात शून्य पॉईंट शून्य शून्य दोन एक एक सहा. तर पहा या ठिकाणी तर एक पॉईंट शहाण्णवचं वर्गमूळ जर काढलं आपण तर ते येईल एक पॉईंट चार अधिक दोन पॉईंट पंचवीसचं वर्गमूळ येईल एक पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट एकोणनव्वदचं वर्गमूळ येईल एक छेद एक पॉईंट सात छेदामध्ये पहा तर हा कोणाचा वर्ग आहे तो अगोदर बघूयात आपण. दोन हजार एकशे सोळा हा कोणाचा वर्ग आहे तर याचं वर्गमूळ काढून घेतो, ठीक आहे. बे क बे, बे पंचे दहा आणि बे आठी सोळा. त्यानंतर पहा बे साती चौदा, बे नव्वे अठरा, या ठिकाणी काहीतरी आपलं राहिलेलं आहे पहा बे क बे, त्यानंतर हां शून्याचा भाग बसेल या ठिकाणी बे एक बे, त्यानंतर शून्य, त्यानंतर बे पंचे दहा आणि नंतर बे आठी सोळा, ठीक आहे. त्यानंतर पहा बे पंचे दहा, बे दोन्ही चार आणि बे नव्वे अठरा आणि पाचशे एकोणतीस कोणाचा वर्ग आहे तर हा तेवीसचा आहे विद्यार्थी मित्रांनो. कितीचा? तेवीसचा आणि तेवीस एक तेवीस. आता पहा तेवीस एक तेवीस. आता हे जर बघितलं आपण तर यातील एक जोडी आणि यातील एक जोडी, त्यामुळे पहा ही जोडी झालेली आहे बरोबर, एक जोडी आणि ही एक जोडी, त्यामुळे तेवीस तेवीस गुणिले हे दोन, तेवीस दुनी किती झाले सेहेचाळीस. त्यामुळे आता इथे जर बघितलं तर किती घरं सरकून पॉईंट आहे डावीकडे, एक दोन तीन चार पाच सहा आणि सहाच्या निमपट किती तीन, त्यामुळे वर्गमुळामध्ये मात्र तीन घरं सरकून डावीकडे पॉईंट पाहिजे, एक दोन शून्य घ्या आणि पॉईंट शून्य. किती घरं पाहिजे तर डावीकडे तीन घरं सरकून. आता यांची बेरीज करून घेऊया आपण. तर यांची बेरीज पहा सात आणि पाच बारा, बारा आणि चार सोळा, एक हातचा म्हणजे चार पॉईंट सहा येईल. किती येईल बेरीज? चार पॉईंट सहा आणि छेदामध्ये शून्य पॉईंट शून्य चार सहा. आता पहा इथे तीन घरं सरकून पॉईंट आहे, त्यामुळे गुणिले आपण काय करूया तिथे एक हजार करूयात आणि इथे गुणिले एक घर सरकून पॉईंट आहे त्यामुळे गुणिले दहा करूयात. तर हे कसं येईल मग पॉईंट जाईल निघून, सेहेचाळीस गुणिले एक हजार आणि छेदामध्ये सेहेचाळीस गुणिले दहा, कारण पॉईंट आता निघून जाणार आहे. आपण काय केलेलं आहे तर शून्य वाढवलेले आहे. आता पहा सेहेचाळीसला सेहेचाळीस गेलं, ठीक आहे, एक शून्यला एक शून्य गेला, त्यामुळे उरलं काय आपलं शंभर, आणि शंभर हा दहाचा काय आहे वर्ग आहे, दहाचा वर्ग. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर येईल. जर या ठिकाणी तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ हळू पहा, तुम्हाला समजून जाईल की हा प्रश्न कसा सोडवला. ठीक आहे, जर तुमचं बेसिक चांगलं असेल तर तुम्हाला या प्रकारचे प्रश्न पटपट आलेच पाहिजेत. प्रश्न क्रमांक सहा, साखरेचा दर पंचवीस टक्क्यांनी वाढला, म्हणजे सुरुवातीला काय झालेला आहे वाढलेला आहे, त्यामुळे खप पंधरा टक्क्यांनी कमी झाला, तर शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती झाला? तर सुरुवातीला वाढ झालेली आहे त्यामुळे अधिक पंचवीस, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर पंधराने घट झालेली आहे त्यामुळे वजा पंधरा. आता पहा अधिक वजा हे वजा चिन्ह आहे, अधिक वजा वजा, आणि या दोघांचा गुणाकार अंशामध्ये घ्या इथं पंचवीस गुणिले पंधरा आणि छेदामध्ये शंभर. आता पहा अधिक वजा काय होणार आहे वजा होणार आहे, त्यामुळे काय येणार आहे पंचवीसमधून पंधरा घालवा तुम्ही, किती येणार आहे दहा, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह काय अधिक. आता हे सोडवूयात आपण. पहा याचा गुणाकार केला आपण अगोदर, किंवा तुम्ही ते भाग पण देऊ शकता, ठीक आहे, परंतु तुम्ही गुणाकार करून घ्या म्हणजे उत्तर निघून जाईल. पंधरा पाची पंच्याहत्तर, ठीक आहे, सात हातचा, त्यानंतर पहा पंधरा पाची पंच्याहत्तर, इथे पाच येईल, पंधरा पाची पंच्याहत्तर, इथे सात, पंधरा दुनी तीस, तीस आणि सात किती झाले सदतीस, किती झाले सदतीस, तीनशे पंच्याहत्तर छेदामध्ये शंभर, म्हणजे हे अधिक दहा आणि इकडे वजा तीनशे पंच्याहत्तर छेद शंभर. आता पहा छेदामध्ये दोन शून्य आहेत, त्यामुळे उजवीकडून डावीकडे दोन घरं सरकून पॉईंट द्या, म्हणजे काय येईल दहा वजा तीन पॉईंट पंच्याहत्तर, आणि ही जर वजाबाकी केली तुम्ही विद्यार्थी मित्रांनो तर ती सहा पॉईंट पंचवीस, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह अधिकच असणार आहे, त्यामुळे आपल्याला हा नफा होणार आहे. काय येणार आहे उत्तर येणार आहे सहा पॉईंट पंचवीस, ठीक आहे, आणि हा नफाच येणार आहे. काय येणार आहे नफा. जर इथे वजा चिन्ह आलं असतं तर तोटा झाला असता, त्यामुळे उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन सहा पॉईंट पंचवीस टक्के नफा. तर या पद्धतीने तुम्ही अगदी सहज व सोप्या पद्धतीने प्रश्न सोडवू शकता. तर पहा सुरुवातीला पंचवीस टक्क्यांनी वाढ म्हणून अधिक पंचवीस आणि त्यानंतर पंधरा टक्क्यांनी कमी झाला घट सांगितले, त्यामुळे वजा पंधरा, अधिक वजा वजा केलं, या दोघांचा गुणाकार अंशामध्ये छेदामध्ये शंभर, त्यानंतर अधिक वजा वजा होतं म्हणून पंचवीसमधून पंधरा घालवले दहा आले, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही, आणि त्यानंतर यांचा गुणाकार आला तीनशे पंच्याहत्तर छेदामध्ये शंभर, आणि इथे दोन शून्य आहेत त्यामुळे उजवीकडून डावीकडे दोन घरं सरकून पॉईंट दिला, त्यामुळे उत्तर काय आलं अधिक दहा वजा तीन पॉईंट पंच्याहत्तर, आणि दहामधून जर तीन पॉईंट पंच्याहत्तर गेले तर अधिक सहा पॉईंट पंचवीस येतील, आणि अधिक सहा पॉईंट पंचवीस आला तर तो नफा होणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक सात, पहा, एचा एक्स वा घात कंसाच्या बाहेर वाय वजा झेड गुणिले एचा वाय घात कंसाच्या बाहेर झेड वजा एक्स, त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह आहे, एचा झेड वा घात कंसाच्या बाहेर एक्स वजा वाय. तर पहा, पाया समान असेल तर आपण एकदाच घेतो आणि घातांकाची बेरीज करतो. ठीक आहे, त्यामुळे एक्स गुणिले वाय करा. पहा, एक्स गुणिले वाय एक्स वाय, ठीक आहे, हे वजाचं चिन्ह इथे घ्यायचं. पुन्हा एक्स गुणिले झेड काय येणार आहे, एक्स झेड. त्यानंतर अधिक घ्या, वाय गुणिले झेड वाय झेड किंवा या ठिकाणी झेड वाय पण म्हणू शकता. त्यानंतर हे वजा चिन्ह वाय गुणिले एक्स एक्स वाय, ठीक आहे. त्यानंतर अधिक झेड गुणिले एक्स एक्स झेड किंवा झेड एक्स सुद्धा घेऊ शकता. आणि हे वजाचं चिन्ह झेड गुणिले वाय वाय झेड. आता पहा, हे अधिक असणार आहे, ठीक आहे, अधिक एक्स वाय आणि वजा एक्स वाय हे कट होईल. त्याचबरोबर वजा एक्स झेड आणि अधिक एक्स झेड हे सुद्धा कट होईल, अधिक वाय झेड आणि वजा वाय झेड हे सुद्धा कट होईल. म्हणजे काय येणार आहे, तर इथे एचा शून्य घात येणार आहे आणि एचा शून्य घात बरोबर उत्तर काय येतं, एक येतं. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्ही घातांकावरील प्रश्न सोडवू शकता. यासाठी तुम्हाला घातांकाचे नियम पाठ असणं गरजेचं आहे. घातांकाचे नियम पाठ असतील तर यावरील प्रश्न काही सेकंदात आपण सोडवू शकतो. प्रश्न क्रमांक आठ पहा, एका चौरसाचा कर्ण सात सेमी आहे तर त्याच्या बाजूची लांबी किती? तर हा चौरस आहे आणि या चौरसाचा कर्ण दिलेला आहे, किती दिलेला आहे, सात सेंटीमीटर. आणि आपल्याला बाजूची लांबी विचारली तर सूत्र लक्षात ठेवायचं आहे, बाजू बरोबर चौरसाची बाजू बरोबर कर्ण छेदामध्ये वर्गमुळात दोन. हे सूत्र पाठ असेल तर तुम्हाला उत्तर काही सेकंदात निघून जाईल. सात वर्गमुळात दोन आणि सातचे जर निम्मे केले तुम्ही तर ते येईल तीन पॉईंट पाच आणि हे गुणाकारात घ्या इथे या पद्धतीने लिहिलं की उत्तर निघून जाईल. तर पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल, तीन पॉईंट पाच वर्गमुळात दोन सेंटीमीटर. फक्त वर्गमुळात दोन्ही भाग द्या, वर्गमुळात दोन्ही भाग दिल्यानंतर तीन पॉईंट पाच वर्गमुळात दोन सेंटीमीटर हे आपलं उत्तर निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण कर्ण काढू शकतो. ठीक आहे, कर्ण आणि बाजू काढू शकतो. कधी कधी तुम्हाला बाजू दि दिली जाईल आणि त्यावरून तुम्हाला कर्ण काढायला लाव जा लावला जाईल, त्यामुळे या सूत्राचा उपयोग करायचा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक नऊ पहा, एका वस्तूची किंमत वीस टक्क्यांनी वाढली, म्हणजे सुरुवातीला काय झाली रे, वाढ झाली, काही दिवसांनी पुन्हा वीस टक्क्यांनी कमी झाली.
तर शेवटची किंमत मूळ किमतीपेक्षा कमी होईल का जास्त आणि कितीने? तर या प्रकारच्या प्रश्नामध्ये तोटाच होतो. ठीक आहे, आणि तोटा होत असेल तर हा प्रश्न सोडवायचा कसा? तर पहा ट्रिक्सनुसार हा प्रश्न सोडवायचा. वीस गुणिले वीस, वीस गुणिले वीस छेदामध्ये शंभर. पहा दोन शून्यला दोन शून्य गेले, बेदुनी चार आणि चार रुपयांनी काय होणार आहे? घट होणार आहे, कमी होणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. ठीक आहे, जर तुम्ही मेथडनुसार जर प्रश्न हा सोडवला तर पहा आपण अगोदर जसा सोडवला त्या पद्धतीने सुरुवातीला काय सांगितले, अधिक वीसने वाढ, त्यानंतर वजा वीसने वाढ. ठीक आहे, आणि मी तुम्हाला सांगितलं अधिक वजा हे वजा होते इथं आणि यांचा गुणाकार अंशात ठेवा, वीस गुणिले वीस आणि छेदामध्ये काय येईल शंभर. आता अधिक वीसला वजा वीस निघून जाणार आहेत आणि हे दोन शून्यला हे दोन शून्य गेले, बेदोनी किती चार आणि हे वजा चिन्ह, मग वजा जर चार आलं तर काय होणार आहे, कमी होणार आहे, घट होणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तुम्ही ट्रिक्स पद्धतीचा उपयोग करा, काही सेकंदात प्रश्न आपण सोडवू शकतो. परंतु मेथडनुसार गेलं तर इथे कोणतेही किमती असू द्यात, तुम्ही या पद्धतीचा उपयोग करून प्रश्न सोडवू शकता. पाहूयात प्रश्न क्रमांक दहा. प्रश्न क्रमांक दहा, एका कोनाचा पूरक कोन व कोटिकोन यांचे गुणोत्तर तेरा चार आहे तर त्या कोनाचे माप किती? तर पहा पूरक कोन किती आहे तेरा एक्स वजा कोटिकोन आहे चार एक्स बरोबर नव्वद अंश. तर हे सोडवा आणि एक्सची किंमत काढून घ्या. पहा नऊ एक्स बरोबर नव्वद आणि एक्स बरोबर नव्वद छेदामध्ये नऊ, नऊ दहा आहे नव्वद, म्हणजे एक्सची किंमत किती आली दहा, एक्सची किंमत दहा आलेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला जो कोटिकोन आहे तर तो कोटिकोन किती दिलेला आहे चार एक्स आणि चार एक्स म्हटल्यानंतर पहा चार गुणिले दहा बरोबर चाळीस अंश आणि चाळीस अंश आल्यानंतर पहा तर त्या कोनाचं माप किती असणार आहे, मग हा चाळीस अंश असेल तर तो किती असेल, मग नव्वद वजा चाळीस करा बरोबर पन्नास अंश. तर या पद्धतीने हा प्रश्न सोडवू शकता. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण दहा प्रश्न घेतलेले आहेत, एकूण दहा प्रश्न घेतलेले आहेत आणि पुढील भागामध्ये सुद्धा आपण दहा दहा प्रश्न घेणार आहोत. जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर पहा तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं आणि चॅनल सबस्क्राईब केला तर जास्तीत जास्त व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करेन. त्यामुळे तुम्ही आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण पहा आणि त्यातून सर्व प्रश्न समजावून घ्या. तुम्हाला नक्कीच गणित सोपं जाईल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळून जातील. ठीक आहे, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.